नमस्कार मंडळी, मी प्रवीण तुम्हा सगळ्यांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे animal shelter. हे animal shelter काय असतं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मंडळी, आपण रोज रस्त्यावर अनेक भटकी कुत्री, मांजरी किंवा जखमी प्राणी बघत असतो. काहींना अन्न नसतं, काहींना आसरा नसतो, तर काही अपघातामुळे त्रास सहन करत असतात. अशा वेळी या जीवांसाठी आश्रयस्थान ठरतं ते हे असं animal shelter. Animal shelter म्हणजे नेमकं काय मित्रांनो, तर या अशा प्राण्यांसाठी बनवलेलं एक सुरक्षित घर असतं. इथे त्यांना अन्न मिळतं, औषध उपचार होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम मिळतं. थोडक्यात सांगायचं झालं तर animal shelter बनवण्याचा उद्देश म्हणजे भटक्या व जखमी प्राण्यांना सुरक्षित आश्रय देणे, त्यांना जगवणे आणि त्यांच्यासाठी दयालुपणाने वागणारा समाज घडवणे. मंडळी, या इथे बघू शकता, या animal shelterच्या इकडे याने एक छोटंसं बोर्ड लावलेलं आहे आणि त्यावर लिहिलं आहे, नोट लिहिलं आहे बघा त्यांनी इकडे, this is a temporary animal shelter. म्हणजे ज्याही लोकांनी, त्यांनी कॉन्टॅक्टसुद्धा इकडे दिलेला आहे, ज्या लोकांनाही कल्पना सुचलेली आहे. आता बघायला गेलं तर बरेचसे लोक असे शेल्टर उभारत असतील, जसं की कोणी पाणी प्राणी मित्र असतील, नगरपालिका असेल, कुठल्या संस्था असतील, काही प्रतिष्ठान असतील. पण या ज्या मंडळींनी टेम्पररी इकडे sun city roadला जे शेल्टर उभं केले मुक्या प्राण्यांसाठी, ते खरंच कौतुकास्पद आहे. अतिशय सुंदर कल्पना सुचलेली आहे त्यांनी. आणि हे बघा, तुम्ही इकडे सुद्धा बघू शकता, हा एक कुत्रा इकडे आतमध्ये झोपला आहे. याचा फायदा किती होतोय तुम्ही बघा मित्रांनो. हे असे शेल्टर उभारण्याचे मुख्य उद्देश काय असतील तर भटक्या व बेघर प्राण्यांना आसरा देणे, रस्त्यावर फिरणारे, सोडून दिलेले किंवा हरवलेले प्राणी सुरक्षित राहावेत यासाठी, अपघातग्रस्त, जखमी किंवा रोगट प्राण्यांना उपचार मिळावेत यासाठी असावेत, भटक्या प्राण्यांची संख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी असू शकते, प्राण्यांवर दया करणे, त्यांच्याशी प्रेमाने वागणे यासाठी सुद्धा असू शकते, माणूस आणि प्राणी यांच्यातील संघर्ष कमी व्हावे यासाठी हा मुख्य उद्देश असावा, रस्त्यावर भटक्या प्राण्यांमुळे होणारा त्रास, उदाहरणार्थ अपघात, हल्ले कमी करण्यासाठी असावा. vasai येथील sun city roadला भटक्या प्राण्यांसाठी ते दहा ते बारा अशा निवारा शेड बनवलेले आहेत. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.